Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.
जरांगे पाटील यांना समर्थन करण्यासाठी व मुंबईला जाण्यासाठी गवळी वस्ती तालीम संघाची बैठक मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते औदुंबर बुवा जगताप यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत सकल मराठाचे माहुली पवार, राजनभाऊ जाधव, गणेश देशमुख, मराठा सेवा संघाचे जी के देशमुख, सूर्यकांत पाटील मार्गदर्शन केले. दरवर्षीप्रमाणे शिवजयंती साजरी करीत असताना जो खर्च येतो त्याच्यातून कपात करून मुंबईला जाण्यासाठी खर्च करावा, अशी सूचना मंडळाचे संस्थापक महादेव गवळी यांनी मांडली. तसेच आपल्या परिसरातील दमाणी नगर, अमराई देशमुख, पाटील वस्ती, शेटेनगर, बल्लारी चाळ, न्यू लक्ष्मी चाळ, गडदर्शन इत्यादी सोसायटीमध्ये बैठक घेऊन लोकांना प्रोत्साहन करण्याची सूचना शामराव गांगर्डे यांनी मांडली. याप्रसंगी आपली सूचना मांडताना हेमंत पिंगळे यांनी पाचशे कार्यकर्त्यांची घेऊन जाण्याची संकल्प करावा व तसेच आमच्या मंडळासारखे जिल्ह्यातील सर्व मंडळांनी व समाजबांधवांनी मुंबईला जाण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन केले.
गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं परवा आमची शिवजयंतीच्या नूतन पदाधिकाऱ्याची निवड व मराठा समाजाच्या मुंबईला जाण्याच्या तयारीची बैठक पार पडली. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा दोन हजार चोवीसचा उत्सव साजरा करत असताना खर्चाला फाटा देत दरवर्षी आमच्या शिवजयंतीला साधारण साडेतीन ते चार लाख रुपये खर्च येतो. तो खर्च वाचवून किंवा शिवजयंती हे सा साध्या प्रमाणात साजरी करून उरलेला पैसा जो आमचा मंडळाचा आहे तो पैसा आम्ही मुंबईला जाण्यासाठी खर्च करणार आहोत. आमच्या बैठकीमध्ये असं ठरलं की आमच्या गवळी वस्ती तालीम संघाच्या परिसरामध्ये दमाननगर असेल, गडदर्शन असेल, शेटेनगर,
बल्लारी चाळ,
देशमुख पाटील वस्ती, अमराई, बल्लारी चाळ या परिसरातून साधारण एक शंभर गाड्याचं नियोजन आमच्याकडं झालेलं आहे.
नवी चाळ, नवी चाळ.
आज आम्ही तयारी करत असताना आमचा भार सकल मराठाचा जे सेंट्रल व्यवस्था आहे त्यांच्यावर न टाकता आय आम्ही आम्ही स्वतः तो खर्च उचलणार आहेत. याच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या तरुण मंडळाला अशी विनंती आहे की गवळी वस्ती संघाच्या मार्फत की आपण सुद्धा आपला स्वतःचा खर्च स्वतः करून मुंबईकडं आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आपण यावं.
आज जर आपण आलो नाही तर आपल्यासारखा करम कर करंटा आपणच म्हणू. खरं तर पाहता या आरक्षणाची गरज हे आपल्या सगळ्यांना आहे आणि या आरक्षणाची आपल्या मुलांना, आपल्या नातवांना होणार आहे, याच्यासाठी आपण याच्यात सहभाग असला पाहिजे. प्रत्येकाने तुम लढो हम कपडे सांभाळते असं धोरण न अवलंबता सरकारला दबाव तंत्र, सरकारला झुकवण्यासाठी अभी नहीं तो कभी नहीं ही अंतिम लढाई आता सुरुवात झालेली आहे. या लढाईमध्ये आपण एक सैनिक असलं पाहिजे. त्यामुळं आपल्या माध्यमातून मराठा समाजातल्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण चलो मुंबई, मुंबईला येण्यासाठी आपण प्रयत्न करावा.
बैठकीस चंद्रकांत पवार, लहू गायकवाड, वामन वाघचौरे, उमाका निकम, अरुणभाऊ घुले, बाळासाहेब घुले, शंकर घुले, विष्णुदास जगताप, शेखर कवटेकर, अरविंद गवळी, संदीप काशीद, विजय घुले, मोहन सटके, अनिकेत घुले, दादा गांगर्डे, बबलू जगताप, संतोष मोरे, सुनील कदम, बजरंग कदम, अरुण अवताडे, प्रशांत बगरे, महेश चव्हाण, नरेंद्र घुले, वैभव जगताप, सूरज काशीद, अजय निंबाळकर, जगदीश भोसले, ईश्वरा अहिरे, मृत्युंजय गवळी, नारायण बचुटे, यमगर, प्रशांत साळुंके, अनिकेत घुले, गणेश साठे, मनोज जगताप, सचिन कदम, विठ्ठल शिंदे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
मराठा लाख मराठा
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी मराठा
जय जय शिवाजी लाख मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मिशन, एकच मिशन,
मराठा आरक्षण, मराठा आरक्षण,
एक
एक
लाख मराठा, लाख मराठा, कोण मराठा, कोण मराठा,
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, शिवाजी महाराज की
जय.